जो गोप्रो आहे त्याची पहिली बॅटरी डेड झाली, दुसरी बॅटरी जी होती ती मी टाकली, त्याच्यामध्ये ना चार्जिंग थोडीशीच आहे. तीन बॅटरी घेऊन आलेलो जेव्हा घरातून निघालेलो तेव्हा. मी तुम्हाला सांगतो नंतर निघाल्यावरती की मी व्हिडिओ का नाही बनवला, पण आता सध्या मी मोबाईलवरतीच व्हिडिओ शूट करतो आहे, दुसरं माझ्याकडे आता ऑप्शन नाही आहे. तर आता आम्ही निघालो आहे, ekviraaaiचं दर्शन घेतलं. तिथे कॅमेरा तर अलाउड नव्हता, पण दुसरी गोष्ट एक होती की कॅमेऱ्याची बॅटरी थोडीशी बाकी आहे, ती मी ठेवली आहे. त्याचं कारण असं आहे, मी तुम्हाला आता सांगतो. आजची जी राईड होती ती घरापासून जी स्टार्ट केली आम्ही, व्यवस्थित राईड चालू होती. इकडे आलो आम्ही, येताना चहा प्यायसाठी थांबलो. मागाशी जो ब्रेक घेतला चहा पिण्यासाठी, तिथे विषय असा झाला, आम्ही चहा वगैरे पिला आणि बॅग काढलेली की थोडं नाश्ता वगैरे ह्या थोडं जरा सामान वगैरे तिथे ठेवावं, ग्लव्ज वगैरे काढून ठेवलेले, जरा गरम होत होतं मगून. पण विषय असा झाला, जी बॅग आम्ही नेली होती सोबत सामान ठेवायला, जी बॅटरी वगैरे आपण ॲडिशनल बॅटरी वगैरे घेतली, जे सामान घेतलं होतं आपण बॅगेमध्ये, तीच बॅग नेमका आम्ही तिथेच visrlo, चहा पित होतो तिथे. आणि मग आम्ही पुढे आल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की ती बॅग आम्ही visrlo आहे. तर आणि एक पहिली बॅटरी तर डेड झाली होती, दुसरी बॅटरी होती ती सिक्स्टी पर्सेंट तिची बॅटरी फक्त उरली होती. म्हणून मग आता असं विचार केला आहे, व्हिडिओ आता जास्त लॉंग बनवत नाही, नाहीतर मग पूर्ण व्हिडिओ शूट करता येणार नाही, निघ निघतानाचा व्हिडिओ भेटणार नाही. आणि असंही वरती काय कॅमेरा अलाउड नव्हता, व्हिडिओ आतमध्ये बनवू शकत नव्हतो. त्याच्यामुळे मग विचार केला, बरं ठीक आहे जाऊ दे, कॅम बॅटरी थोडीशी आपण वाचवून ठेवूया, निघायच्या टायमाला कामाला येईल. जसं अर्ध्या रस्त्यात आलो आणि आम्हाला समजलं की बॅग visrlo आहे, तर आम्ही त्यांना स्वतःहून फोन केला आणि फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं की बरं असं असं आहे, आमची बॅग राहिली आहे. ते बोलले आम्ही ठेवली आहे बॅग, तुम्ही आल्यानंतर घ्या. तर आता निघालो आम्ही, दर्शन वगैरे झालं, गर्दी नव्हती आज, दर्शन एकदम व्यवस्थित झालं, सर्व व्यवस्थित झालं, राईड व्यवस्थित झाली, दर्शन झालं व्यवस्थित. आणि आता आम्ही निघालो आहे, दर्शन घेऊन निघालो. आता पहिले जाऊ आम्ही ना जेवण वगैरे करू, जाता आता बॅग घेऊ तिकडून, आणि बॅग घेतल्यानंतर परत व्हिडिओ बघू, ट्राय करूया की काही सीन कॅप्चर नाही करता आले, पण ट्राय करू, जर होत असेल तर नक्की कॅप्चर करण्याचा प्रयत्न करू आता आम्ही. Because मोबाईलमध्ये पण चार्जिंग आता कमी राहिले आहे आणि पॉवर बँक पण आणला नाही आहे, आणि चार्जर आणला आहे तो चार्जर पण त्या बॅगेमध्येच आहे. म्हणजे असं बघायला गेलं तर ओव्हरऑल सगळीकडनं आम्ही त्या बॅगेवरती डिपेंड होतो, ती बॅगच नाही आमच्याकडे.
कसं आहे ना मित्रांनो, विषय असा आहे की मी जास्त कॅमेरा यूज नाही केला आता सध्या. जेवढी चार्जिंग होती ती टिकवायचा प्रयत्न करतोय मी सध्या, कारण मला घरी पण जायचं आहे आणि अजून पण आम्ही लोणावळ्यामध्येच आहे. मोबाईलला चार्जिंग पण कमी आहे आणि प्लस मला अजून फिफ्टी टू किलोमीटर पुढे जाऊन ती बॅग मला घ्यायची आहे. तर ती बॅग घेऊन मग मी थोडं मोबाईल चार्जिंगला वगैरे लावू शकतो, कारण आता माझ्याकडे दुसरा ऑप्शन राहिला नाही आहे. अजून आम्ही लोणावळ्यामध्येच आहे. आता बघूया कसं काय होतं. वाव काका, गुड जॉब, गाडी आडवी टाकल्याबद्दल. तर मित्रांनो, मगाशी जसं आपण येत होतो ना या रस्त्याला घाट उतरल्यानंतर, घाटामध्ये लक्षात आलेलं की बॅग विसरलं आहे, चार्जिंग कमी होती मोबाईलला आणि बॅटरीला पण चार्जिंग कमी होती गोप्रोच्या, तर व्हिडिओ काही शूट करता आला नाही. हा तुम्ही जो रस्ता बघताय हा एक्सप्रेस हायवे, हा मेन एक्सप्रेस हायवे. तिथून फक्त फोर व्हीलर आणि मोठ्या मोठ्या गाड्यांनाच फक्त अलाउड केलं जातं. आणि ही आपली खालची लेन, तिथं सगळ्या गाड्या अलाउड आहेत. कोई भी आओ कोई भी जाओ.
काय बॅग, आकाशची बॅग.
तुझ्याकडे ठेव. ही होती आपली बॅग जे आपण सकाळी घेऊन आलो होतो. आणि ते चायवाले आहेत ना समोर दिसतात आहे, तिथे ते आपली बॅग आपण विसरून गेलो होतो. म्हणजे दिनेश विसरलेला ती बॅग जाताना, पण आता काय हरकत नाही, त्यांनी ठेवलेली बॅग. ही बॅग विसरल्यामुळं आपला व्लॉग शूट झाला नाही व्यवस्थित, प्लस आपले मोबाईलची चार्जिंग संपून गेली पूर्ण, मोबाईलला चार्जिंग नव्हती. आता इथे आलो या हॉटेलच्या इथं आणि हॉटेलमध्ये जरा मोबाईल चार्ज वगैरे केला. मोबाईल चार्ज वगैरे करून मग आम्ही आता इथून निघतोय.
बॅग भेटली मला, thank you, धन्यवाद, thank you. का
अरे इथेच ठेवली, ते स्टूलवरतीच होती.
हो हो
म्हटलं मी बघितलं नंतर कोणाची दुसऱ्याची नाही, पण म्हणून उचलून ठेवलं.
अच्छा, हां हां, नाही thank you, धन्यवाद हा दादा, thank you.
I D बघितला, तुमचीच होती म्हटलं. नाही.
तर मित्रांनो हे होते आपले दादा की त्यांनी आपल्याला बॅग रिटर्न दिली. काय बोलला सांग यो, सांग सांग.
तू गेला तिकडे thank you बोलायला, तो काका बोलला असा नाही बॅग ठेवून गेला बोला.
हां ओके ब्रो, धन्यवाद.
दादा बिग फॅन दादा.
चल चल, हे टर्न असा मारा, युटर्न पुढे जाऊन नको, इथून रॉंग साईडून नको. तर मंडळी तुम्ही बघितलं असेल, ते होते चायवाले काका, ज्यांनी आपली बॅग जिथे विस आपण विसरून गेलो होतो तरी त्यांनी ती बॅग ठेवली. माझा पॉकेट होता त्याच्यामध्ये, त्यांनी ट्राय केलं मला कॉल करायचा पण कॉल काय लागला नाही. त्यामुळे मग त्यांनी विचार केला की राहू दे म्हणून बॅग, येतील आणि घेऊन जातील. आणि माझ्याकडे पण काही नंबर नव्हता त्यांचा. मी जेव्हा येत होतो, आपण येताना तुम्ही बघितलं असेल, येताना आपण चाय प्यायच्या इथं थांबलो आणि दरवेळेस येतो त्यांच्या इथे चाय प्यायला मी. तर त्यांच्या इथं जेव्हा आपण चाय प्यायला गेलो तेव्हा आहे ना व्हिडिओमध्ये मी बघितलेलं हॉटेलचं नाव होतं. तर हॉटेलचं नाव होतं म्हणून मी जस्ट हॉटेलचं नाव हॉटेलचं जो नाव होतं तो मी मॅप गुगल मॅपला सर्च केला. हॉटेलवाल्याचा नंबर होता, हॉटेलवाल्याला फोन केला. फोन केल्यानंतर त्या हॉटेलवाल्याने जाऊन त्यांच्याशी बोलून मग ते त्यांचा नंबर पण घेतला कॉलवरती आधीच, आणि मग त्यांना सांगितलं. ते बोलले बॅग ठेवले, काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही या आणि घेऊन जा. तसं बॅगेमध्ये जास्त काही इम्पॉर्टंट गोष्टी नव्हत्या, बॅटरी वगैरे होती ती नंतर पण घेता आली असती, पण मेनमध्ये लायसन आणि आर सी बुक वगैरे होता, त्यामुळे जरा थोडंसं प्रॉब्लेम झाला. पण ठीक आहे, ते दादा चांगले होते म्हणून आपल्याला बॅग भेटली. आता जास्तीत जास्त वीस किलोमीटर बाकी आहे की आम्ही वीस किलोमीटर अंतर पार केलं की आम्ही घरी पोचून जाऊ.
जर तुम्हाला राईड आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की कुठली गोष्ट राईडमध्ये कमी पडते की मला शेअर करायची आहे किंवा मला सांगायची आहे, तर तुम्ही मला ॲटलिस्ट कमेंट करत जा. म्हणजे कमेंट थ्रू मला समजेल की मला कुठली गोष्ट इम्प्रूव्ह करायची आहे. आणि माझा कॉन्फिडन्स लेवल जे होता पहिल्या राईडमध्ये तो थोडा कमी होता, आत्ता पण थोडा कमीच आहे असं नाही बोलत आहे, पण जेव्हा माझा कॉन्फिडन्स लेवल वाढेल, थोडं थोडं मी इम्प्रूव्ह करेल अजून बोलण्यामध्ये. मला काही गोष्टी नाही माहिती, काही गोष्टी मला माहिती आहेत त्या गोष्टी मी बोलतो, ज्या गोष्टी मला नाही माहिती किंवा मी कुठल्या गोष्टीमध्ये बोलताना चुकतो आहे किंवा मला बोलण्यामध्ये काय इम्प्रूव्ह करायला पाहिजे, तर तुम्ही मला कमेंट थ्रू सांगा. जर तुम्हाला असं वाटतंय कमेंट थ्रू नाही सांगायचं, तुम्ही मला पर्सनली डी एम करू शकता इंस्टाग्रामला. मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दोन्ही फेसबुक आणि इंस्टाग्रामची लिंक पण मी शेअर करतो त्याच्यामध्ये. तर तुम्ही मला इंस्टाला डी एम करू शकता की कुठली गोष्ट माझी अजून इम्प्रूव्ह करायला पाहिजे मी. तर मित्रांनो, ही राईड आपण इथे स्टॉप करूया. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि प्रयत्न करूया ज्या आत्तापर्यंतच्या केलेल्या राईडपेक्षा अजून चांगली राईड करता येईल ही आपण नक्की प्रयत्न करू. आणि मित्रांनो, लाईक करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि नक्की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.